रामू भाऊजी, तुम्ही तुमच्या मुलीला कुठल्या शाळेत घालणार आहात?
मी विचार करत आहे की तिला तालुक्याच्याच शाळेत घालणार.
रामू भाऊजी, नुसत्या बसचा विचार न करता शाळेच्या गुणवत्तेचा विचार करा. गुणवत्ता मुलाचं उत्तम भवितव्य घडवते.
पण आपल्या गावात तशी शाळा आहे का?
आहे की. लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालय, डोणगाव. जुनी विश्वासार्ह शाळा. इथे अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, उद्योजक, उत्तम राजकारणी, तसंच एक विद्यार्थी तर सीए झाला म्हणे.
म्हणजे आपल्या गावातल्या शाळेत दर्जेदार शिक्षण मिळते. आणखी कुठले कुठले उपक्रम राबवले जातात?
या शाळेत अनेक स्पर्धा परीक्षा, जसे की स्कॉलरशिप, नवोदय, NNMS अशा परीक्षांच्या तयारी करून घेतली. यावर्षी तर या शाळेची एक विद्यार्थिनी कार्तिकी सुलाने CV Raman बालवैज्ञानिक स्पर्धेत गंगापूर तालुक्यातून प्रथम आली. तसंच तिची इस्रो कार्यशाळेसाठी तिची निवड झाली.
अरे वा, म्हणजे खरोखरच आपल्या गावातील शाळा दर्जेदार उत्तम शिक्षण देणारी शाळा आहे. मी तर माझ्या मुलीला लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालय डोणगाव या शाळेतच घालणार आता.